आणि आता बातमी मुंबईतून. मुंबईच्या पोलीस आयुक्त पदाची जागा रिकामी असल्याचा सहावा दिवस उलटून गेला, मात्र तरीही मुंबईला पोलीस आयुक्त काही मिळत नाहीये आणि यामुळे आघाडीमधलं भांडण पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलंय. कारण आयुक्त पदाचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांमुळे रखडलाय असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय.
मुंबई देशाची आर्थिक राजधानी, पन्नास हजार पोलीस कर्मचारी, पण सहा दिवसापासून या पोलीस दलाला मोहरक्याच नाही. सत्यपाल सिंगांनी राजकारणात उतरण्यासाठी आयुक्तपदाचा राजीनामा दिला. तेव्हापासून आजपर्यंत मुंबईच्या पोलीस आयुक्तपदाची धुरा कुणाच्या खांद्यावर द्यायची याचा कुठलाही निर्णय झालेला नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नव्या आयुक्तांच्या नावाची फाईल गृहमंत्रालयानं मुख्यमंत्र्यांकडे सोपवली आहे. त्यालाही आता पाच दिवस उलटलेत, पण पृथ्वीराज चव्हाण कुणाच्याही नावावर अंतिम निर्णय घेत नाहीयेत.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनाही येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्या मर्जीतला मुंबई पोलीस आयुक्त हवाय आणि त्यामुळेच या दोघेही राजकीय पक्षांमध्ये एकमत होऊ शकलेलं नाही, एकमत झालं नाही आणि म्हणूनच सहा दिवस मुंबईला पोलीस आयुक्त मिळू शकलेले नाही. पण जर मुंबईवर एखादी दहशतवादी हल्ला झाला तर सरकारचं काय उत्तर असेल? प्रश्न कायम आहे, पण इथे फक्त बघितला जातोय तो राजकीय लाभ.
दरम्यान आघाडीतलं भांडण राज्याला नवं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणण्यानुसार आयुक्तपदी कुणाची वर्णी लावायची याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा आहे. ते निर्णय घेऊ शकत नाहीयेत, त्यात राष्ट्रवादी काय करणार असं नवाब मलिक म्हणतायत.
पोलीसच्या गृह खात्याकडून प्रस्ताव तयार करून गृहमंत्रीच्या माध्यमात माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडे सादर करण्यात आलेले आहे. या प्रस्तावावर अंतिम निर्णय घेण्याचे अधिकार सन्माननीय मुख्यमंत्री यांचा आहे. आम्हाला अपेक्षा आहे की मुख्यमंत्री महोदय लवकरात लवकर निर्णय घेतील, कारण सहा दिवस झाल्यानंतर निर्णय होत नाही आणि जनतेमध्ये कुठेतरी याबाबतीत निराशा आहे. त्यासाठी सरकारने, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ याबाबतीत निर्णय घेतला पाहिजे, ही आमची पक्षाची भूमिका आहे.
काँग्रेस मात्र राष्ट्रवादीच्या आरोपांचा इन्कार करते, पण उत्तर देण्याऐवजी फक्त करते टोलवाटोलवी.
नाही नाही अशा अशा प्रकारचं मला कुठल्याही जे माहिती आहे त्या आधारावर मी सांगतो, मुख्यमंत्र्यांकडे अशी कुठलीही फाईल अडून नाही आहे. ह्या संदर्भाची मुख्यमंत्री आणि गृहमंत्री एक दुसऱ्याशी चर्चा करून निर्णय लवकरच घेतील आणि तो निर्णय लवकर व्हावा अशा प्रकारची आमची सुद्धा अपेक्षा आहे.
मुंबई ही दहशतवाद्यांच्या नेहमीच निशाण्यावर असते. अशा वेळी हा वेळखाऊपणा परवडणारा नाही हे नेत्यांना समजायला हवं. आपल्या राजकीय फायद्या तोट्याची गणितं करताना त्यांनी मुंबईची सुरक्षा मात्र वाऱ्यावर सोडली आहे.
निलेश खरे, एबीपी माझा, मुंबई.
आणि याच बातमीसोबत दहाच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर आणखी काही महत्त्वाच्या बातम्या बघत रहा एबीपी माझा.